राम राम, नमस्कार मंडळी, बोली खानदेश मराठीमा तुमनं स्वागत छे. आपलं धुळामान ड्रग्ज सापडना, ड्रग्ज म्हणजे साधी गोष्ट नाही. पहिले ड्रग्ज मुंबई सारखी सिटीमा म्हणजे फक्त हिरो लोके म्हणजे मांग आहे शाहरुख खान ना पोरगा नी सापडना होता का ड्रग्ज मांग, तो ड्रग्ज आज धुळाल सापडना. धुळाल कसा सापडना सांगू का? की जळगाव तहीन आपला धुळाना मवाडी शिवारमा त्या कारमा इराणतात आणि ते LCBसले तर संशय घ्या, आपला धुळाना पोलीस हुशार आहेत, त्यासले संशय घ्या आणि दोन आरोपीसले धर. त्यांना मान एक से सय्यद अतीक म्हणजे राहणारा मालेगाव आणि दुसरा से मझहर खान राहणारा राजस्थान. या दोन्ही एकच गाडीमा सापडणार. आणि सांगानी गोष्ट म्हणजे त्यासनी म्हणजे अगोदर धुळामान विकेल होता बा, पोलिसनी ते तपास लाया. आता कोण लिकेल काय नाही, आता त्यासनी ते कारवाई करेल. या दोन्हीसले धरीसन मवाडी पोलीस स्टेशन वालासनी जमा करेले. म्हणजे देखा, आपला धुळाना पोलीस स्टेशन तर सापडायली ना. आता नेमकं मग कोणतं हिरोसले इकी राहतात तेच नाही समजी राहणार. त्या अशी पुरी माहिती दिले आपला धुळाना SP साहेब ढिवरे साहेब यासनी. तर देखा.
धुळे LCBच्या टीमला अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये MD हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा 37 वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा 33 वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ 106 ग्रॅमची MD हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका MD कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे MD धुळ्यामध्ये आलेला आहे, याचा तपास आपण करणार आहोत.
एकूण किती रकमेचा
साधारणतः आता 10.5 ते 11 लाखाची MD आहे. कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः 17 लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे.
हे कोणाकडे आलं होतं, एकच माहिती देखील.
आता आपण दोन्ही आरोपींना PC घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा MD कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता, कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे, गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक जो मुख्य आरोपी तो मालेगावचा.
चला मग मंडळी, भेटूत पुन्हा भागमा. आणि हा, जर तुमले चॅनल आवडना आणि जर असाच जर बातम्या तुमले देखान होतील पुढे, तर तुम्ही चॅनलले सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आम्ही पुढला बातम्या टाकसू त्या तुमले देखायला भेटतील. आणि जमनं तर शेअर बी कर द्या. तत्पर्यंत भेटूत पुन्हा भागमा मग. चला, राम राम.